श्री स्वामी समर्थ मंडळी, अन्नपूर्णास किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर कोल्हापुरी पद्धतीचा झुणका कसा बनवायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मी काही साहित्य घेतलेलं आहे. घरगुती चटणी, हळद, मीठ, शेंगदाण्याचा कूट, 1 चमचा जिरे, हिरव्या मिरचीचा ठेचा, बारीक चिरलेला कांदा, बेसन पीठ, पाणी इथे मी घेतलेलं आहे. तर मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये 1-2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपण यामध्ये 1 चमचा जिरे ॲड करणार आहोत. तर तेल छान गरम झालेलं आहे. 1 चमचा जिरे टाकले, जिरे छान फुललेले आहेत. त्यात कढीपत्त्याची एक 4-5 पाने टाकूया. ही फोडणी शांत झाली की आपण ह्यामध्ये 1 कांदा बारीक चिरलेला घालणार आहोत. कांदा छान तेलामध्ये परतून घेऊया व्यवस्थित असा. कांदा छान परतत असतानाच आपण हिरव्या मिरचीचा जो ठेचा केलेला आहे तो ह्यामध्ये ॲड करणार आहोत. तोही छान परतून घेऊया. हा झुणका खूप छान बनवून तयार होतो. प्रवासासाठी सुद्धा घेऊन जाऊ शकतो. लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकतो. लहानांपासून मोठ्यांच्यापर्यंत सर्वांना आवडेल असा हा झुणका आहे. तर माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या अशा चांगल्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. तर इथे 1 वाटी शेंगदाण्याचा कूट मी इथे घेतलेला आहे, तो तेलामध्ये ॲड केलेला आहे. तोही मी तेलामध्ये परतून घेणार आहे. शेंगदाण्याचा कूट हा खूप बारीक करायचा नाही, थोडासा जाडसरच ठेवायचा. तर आपण बाकीचे जे मसाले घेतलेले आहेत ते यामध्ये ॲड करूया. घरगुती चटणी, हळद, मीठ. तर बाकी दुसरे कोणतेही मसाले ह्यामध्ये आपल्याला ॲड करण्याची काहीही गरज नाही, कारण घरगुती चटणीमध्ये सगळे मसाले असतातच. तर आता आपण यामध्ये 1-1.5 वाटी पाणी घालणार आहोत. आता 1 वाटी घातलेलं आहे, आणखीन अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. तर आता ह्या पाण्याला छान उकळी येऊ देण्यासाठी ठेवून देऊया. पाण्याला छान उकळी आली की आपण ह्यामध्ये बेसन पीठ ॲड करणार आहोत. पाण्याला छान उकळी आलेली आहे, तर आपण यामध्ये 1.5 वाटी बेसन पीठ ॲड करणार आहोत. तर मी पहिल्या स्टार्टिंगला 1 वाटी बेसन पीठ ॲड करून ते व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. ते थोडंफार मिक्स झालं की त्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ ॲड करून घेऊया. आता दोन्ही बेसन पीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं. असा घट्टसरच असा झुणका बनवायचा. झुणका भाकरीबरोबर हा झुणका खूप छान लागतो, खूप चविष्ट होतो. अशा प्रकारे झुणका बनवून मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. तर आता आपण या झुणक्याला एक 2 ते 3 मिनटं वाफ देऊन घेऊया.
प्लेट झाकूया आणि 2 ते 3 मिनटं वाफ देऊया. चला तर मंडळी, आता भाकरी करून घेते मी. इथे माझी भाकरी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. झुणक्याबरोबर भाकरी ही खूप छान लागते, चपातीपेक्षा भाकरीच छान लागते. तर माझा अशा प्रकारे इथे वाफ दिलेली आहे, झुणका तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता छान असा व्यवस्थित असा बनलेला आहे, सुटसुटीत. तर धन्यवाद मंडळी माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.